लेकीला नेले पळून, कसे घ्यायचे खपवून या विचाराने म्हेत्रेंनी संतोषला टाकले संपवून. 7 जणांनी मिळून तरुणाचा केला खून. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती आणि आजची घटना ही बघायची आपल्याला गोकाक या शहरामधली. तर ऐन दिवाळीतच गोकाक शहर परिसरामध्ये 2 खुनाच्या घटना घडल्या होत्या आणि एका घटनेत विवाहित प्रेयसीचा प्रियकरानेच खून केला होता, तर दुसऱ्या एका घटनेमधील मागील भांडणाचा राग मनात धरून एका तरुणाची खून केल्याची घटना ही समोर आली होती. या दोन्ही घटनेमुळे बेळगावी जिल्ह्यासह गोकाक तालुका हादरून गेला आणि गोकाक शहरातील आंदीजाबू नगर येथे राहणारा शानूर उर्फ संतोष पुजारी हा रविवारी दिनांक 12 नोव्हेंबर रोजी रात्री 9च्या सुमारास पेट्रोल पंपावरील आपले काम संपवून घरी जात असताना त्याच्यावर 7 ते 8 जणांच्या गटाने धारदार शस्त्राने वार करून त्याच्या शरीराची चाळण केली. संपूर्ण आपल्याला बघायची आहे. तर गोकाक या शहरातील आंदीजांबवनगर येथील शानूर उर्फ संतोष पुजारी हा आपल्या आईवडिलासह राहण्यास होता. त्याच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच होती आणि त्याला नोकरी केल्याशिवाय गत्यंतर नव्हते, पर्याय नव्हतं. त्यामुळे तो गोकाक शहरातील एका पेट्रोल पंपावरती पेट्रोल सोडण्याचे काम करत होता आणि त्याचे थोडेफार शिक्षण झाले असल्याने त्याने काही फार मोठ्या नोकरीची अपेक्षाही केली नव्हती. त्याचे आई वडीलही मोलमजुरी करून असल्याने कसाबसा ते आपल्या संसाराचा गाडा हाकत होते आणि त्यातच शानूर उर्फ संतोष हा पेट्रोल पंपावर काम करत असताना एका मुलीच्या प्रेमात तो पडला. ती मुलगी त्याला प्रतिसाद देत असल्याने त्या दोघांचे प्रेम बहरत फुलत चालले होते. ती मुलगी त्याच्या घराशेजारी राहत असल्याने त्या दोघांची नजरानजर होत होती आणि संतोषने त्या मुलीचा एकदा पळून त्या पूर्ण मुलीला एकदा पळून घेऊन तो गेला आणि त्यावेळी त्या मुलीच्या घरच्या लोकांनी त्या दोघांचा शोध घेऊन मुलीला घरी परत आणले. मात्र तेव्हापासून तिच्यावर अनेक बंधने घातली गेली होती, तिला धाकात ठेवले गेले होते. संतोषने आपल्या मुलीला फूस लावून पळून नेल्याचा राग हा त्यांच्या घराशेजारी राहणाऱ्या म्हेत्रे कुटुंबाला होताच. आता त्या मुलीचे वडील काळप्पा म्हेत्री आणि भाऊ सुनील म्हेत्री हे दोघे संतोषवर चिडून होते. संतोष हा शेजारीच राहत असल्याने म्हेत्री कुटुंब हे त्याच्यावर दुःख धरून बसलेलेच होते. कोणत्या ना कोणत्या कारणातून ते संतोष आणि त्याच्या आईवडिलांबरोबर नेहमी त्याच्या कुटुंबाला धमकावत होते, भांडण करत होते. आदी जामनगर येथील म्हेत्रे कुटुंबाचे भाऊबंदही राहत असल्याने त्यांची संख्याही मोठी होती आणि त्या मुलीचा सक्का भाऊ सुनील आणि चुलत भाऊ शिवकुमार, संजय हे सर्वजण संतोष आणि त्याच्या कुटुंबाला धमकावत होते. येथून तुम्ही घर सोडून जा, नाहीतर तुम्ही तुमच्या जीवाला मुकाबला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी धमकी हे नेहमी त्यांना देत होते. आणि या धमकीला संतोष भीक घालत नव्हता, घाबरत नव्हता, भीत नव्हता. त्याने त्याच्या मुलीला पळून नेले असले तरी त्यात त्याच्या एकट्याचा दोष नव्हता. मात्र त्यावेळी त्या मुलीचाही सोबत दोष होता, पण मात्र ही गोष्ट सांगेल कोण? संतोष आणि त्याच्या आईवडिलांच्या विरोधात काडप्पा म्हेत्रे आणि सुनील म्हेत्रे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्याचवेळी पोलीस म्हेत्रे यांच्या मुलीने आपल्या मर्जीने संतोषवर पळून गेल्याचे सांगितल्यामुळे त्या प्रकरणाचा निकाल पोलिसांनी तेथेच मिटून म्हेत्रे यास तक्रार मागे घेण्यास लावली होती. आणि या गोष्टीचा रागही म्हेत्रे परिवाराला होता. हे प्रकरण मिटल्यावर संतोष हा आपल्या कामावर लक्ष देत होता. त्याच्या मनात काही नव्हते, परंतु इकडे मात्र म्हेत्रे कुटुंब त्याच्यावर दुःख धरून बसले होते. आता त्याच्यामुळे आपल्या कुटुंबाची मानहानी झाली होती, आपली इज्जत गेली होती, आपली आबरू गेली होती. संतोषला आणि त्याच्या कुटुंबाला घर सोडून इथून जाण्यास सांगितले होते, तरी ते जात नाहीत. दररोज सकाळी त्यांचे तोंड पाहावे लागते. आपली बदनामी झाल्याने मुलीला चांगले स्थळ येत नव्हते. या सगळ्याचा राग संतोषवर होताच. त्यानेच आपली बदनामी केली आहे, त्याला चांगलाच कायमचा धडा शिकवायलाच हवा असा विचार सुनील आणि त्याचे वडील काडप्पा यांच्या दोघांमध्ये येत होता. संतोष पेट्रोल पंपावर कामाला किती वाजता जातो आणि परत येतो हे त्यांना माहीत होते. खरे तर अलीकडे शानूर उर्फ संतोष हा कोणत्या आदात नमादात राहत होता. तो आपले काम भले आणि आपण भले, एक साधारण सिंपल माणूस, पण काम करत असताना पेट्रोल पंपावरती तो एका तरुणीच्या त्या प्रेमात पडला होता. तिथून त्यांनी पळून नेलं होतं. नंतर त्यांनी घरी आणून सोडलं होतं आणि विषय क्लोज झाला होता. त्याचा त्याचा संसार प्रपंच चालू होता. त्याचा त्याचा आपला दररोजचे जे रुटीन होतं ते आपलं व्यवस्थितपणे चालू होतं. तो आपले आपले काम करत असे आणि एकदम सुसभ्य हा वागत होता. झाले गेले विसरून तो कामाला लक्ष घातल्याने आपले पुढे काय होईल याचा अंदाज त्याला आता आला नव्हता. मात्र पुढे काय घडेल काय नाही याची मात्र त्याला काही कल्पना नव्हती. रविवारचा दिवस उजाडला. 12 नोव्हेंबर रोजी संपूर्ण देशात दिवाळी सणाची धामधूम चालू होती आणि गोकाक शहरात ही दिवाळी लग्नाची लगबग चालू असल्याने जो तो आपले काम आटपून रात्री लक्ष्मीपूजनासाठी लवकर घरी चालला होता. रात्री 9च्या सुमारास शानूर उर्फ संतोष पुजारी याने पेट्रोल पंपावरील आपले काम आटोपले. सगळा हिशोब व्यवस्थापकाला देऊन तो आपल्या दुचाकीवरून आदी जांभवनगर येथील घराकडे निघाला. मुख्य रस्त्याच्या थोड्या पुढच्या बाजूला त्याच्या मागे 3 दुचाकीस्वार ते 7 ते 8 जण त्याचा पाठलाग करत असल्याने त्याच्या लक्षात आले. त्या तरुणाच्या हातात तलवार आणि कोयता असल्याने बघून शानूर उर्फ संतोष हा घाबरला. त्या 7-8 जणांचा काडप्पा मेत्री, सुनील मेत्री, हनुमंत मेत्री, संजय मेत्री, शिवकुमार मेत्री हे सगळे त्याने ओळखले. तो रस्ता सापडेल तिकडे गाडी चालवत होता. त्यातच तो परत मुख्य रस्त्यावर आला आणि मुख्य रस्त्यावर दुभाजक असल्यामुळे चुकून त्याची गाडी त्या दुभाजकाला धडकली. त्याची गाडी बाजूला पडली, तो एका साईडला पडला. आता त्याच्या मागून येणाऱ्या मेत्री यांनी खाली पडलेल्या संतोषच्या पुढे आपल्या गाड्या लावत तलवारी हातात नाचवत त्याला गरडा घातला. दुसऱ्याच क्षणी त्या टोळक्याने संतोषच्या हातावर, मानेवर, पोटावर आणि छातीवर सपासप तलवारीचे वार केले. हे मात्र तिथे आपल्याला दिसून आलं. आणि ते वार इथे वर्मी होते की जागी शानूर हा रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडला होता. त्यांनी त्याला ओरडण्याची संधी मात्र काही दिली नव्हती आणि तिथेच तो ठार झाला होता. मात्र संधी दिली नव्हती. आणि हा सगळा प्रकार घडत असताना एक दोन वाहने रस्त्याकडेने जात होती. त्यांनी हा प्रकार बघून तिथून काढता पाय घेतला. सुनील मेत्री, संजय मेत्री, हनुमंत मेत्री, शिवकुमार मेत्री यांनी संतोषवर तलवारीने आपल्या कोयत्याने वार करत त्यांच्या शरीराची अक्षरशः चाळण केली होती. या घटनेनंतर मेत्री आणि रात्रीच्या अंधारात आपापल्या दुचाकीवरून धूम ठोकली. इकडे गोकाक शहरात पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या तरुणाची खून झाल्याची माहिती सोशल मीडियावर रात्रीच वाऱ्यासारखी पसरली. या घटनेची माहिती मिळताच मयत शानूर संतोष पुजारी यांच्या आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी घटनास्थळ गाठले. घटनास्थळमध्ये बघणाऱ्यांची गर्दी ही मात्र खूप झालेली होती. या घटनेची माहिती गोकाक शहर पोलिसांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन या घटनेची माहिती घेतली. या घटनेनंतर गोकाक शहरात तणावपूर्ण वातावरण बनले आणि मयत संतोष याच्या समर्थकांनी आधी जामनगर येथील मेत्री कुटुंबाच्या घरावर दगडफेक करत घराशेजारी लावलेल्या वाहनाची तोडफोड केली. वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. हल्लेखोर मेत्री कुटुंबांना ताब्यात घेत त्यांनी घेत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेहाला हातही लावणार नाही अशी भूमिका संतोषच्या नातेवाईकांनी घेतली. पोलिसांनी त्यांची समजूत काढून त्यांना शांत केले. परिस्थिती नियंत्रणात आणल्यावर पोलिसांनी घटनेचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरी तपासणीसाठी गोकाक येथील सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. आता दुसऱ्या दिवशी घटनास्थळी जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी करून पोलिसांना तपासण्याच्या योग्य त्या सूचना देऊन यातील संशय आरोपी जेरबंद करण्यास सांगितले. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर खुनाची घटना घडल्याने जातीय सलोखा बिघडेल आणि परिस्थिती ढासळेल म्हणून गोकाक पोलिसांनी शहरात संचलन केले. या घटनेतील संशयित आरोपी पळून जाऊन दुसऱ्या ठिकाणी लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्यांच्या तांत्रिकदृष्ट्या शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले आणि संशयिताकडे या घटनेची चौकशी केली असता सुरुवातीला मात्र ते पोलिसांना उडाउडीची उत्तर देत होते, परंतु घटनास्थळाजवळील CCTV फोटोजमध्ये स्पष्टपणे मारेकऱ्याचे चेहरे दिसून येत असल्याने पोलिसांना त्यांना पोलिसांनी बोलावलं आणि त्यावेळेस मात्र त्यांना वेळ लागला नाही, त्यांना बोलून घेतलं. पोलीस खाक्या दाखवताच संशयितांनी गुन्हा कबूल केला. शानूर उर्फ संतोष पुजारी याच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शानूर उर्फ संतोष पुजारी वय 25 याच्या खून प्रकरणी त्याचे शेजारी राहणारे काडप्पा दुर्गप्पा मेत्री वय 55 यांचा मुलगा सुनील काडप्पा मेत्री वय 35 म्हणजे यांचे भावंड हे सगळे असे 20-25 वयाचे तरुण तरुणभांड पोरं हे सगळ्या गुन्ह्यामध्ये 7-8 जण मिळून हे खून करत होते. यांना सगळ्यांना मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलगा यांना ताब्यामध्ये घेऊन त्याच्या विरोधात IPC कलम 302 आणि घातक शस्त्र अस्त्रे आणि जमावात जमवल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली तलवार आणि कोयता व 3 दुचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या. या घटनेचा पुढील तपास गोकाक शहर पोलीस करत आहेत. अशी घटना इथे घडलेली मित्रांनो. तर काय काय गोष्टी सोडून द्यायच्या असतात, त्या धरायच्या असतात, कोणत्या सोडायच्या कोणत्या धरायच्या आणि कितपत कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायचं हे आपल्याला याच्यावरून दिसतंय. मनामध्ये राग धरून खून करून हे 7-8 जण आता जेलाची तुरुंगवासामध्ये हवा खात आहे आणि मरेपर्यंत जेलामध्ये सडणार. यांच्या घराची आता घर उघडं पडलं, घरीही कोणी लक्ष दिलं यांच्यावर नाही आहे. यांच्या बायका मुलं आता उघड्यावरती आलेले आहे. अशा वेगवेगळ्या घटना वाढत चाललेल्या आहे महाराष्ट्रामध्ये. याला कुठेतरी थांबाव्या या घटना आणि कुठेतरी गुन्हेगारीचं प्रमाण हे कमी झालं पाहिजे. हाच एक उद्देश ठेवून आपण तुमच्यासमोर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोऱ्या आणत असतो, जेणेकरून आपण सावध होऊ, या अशा गोष्टीपासून, या अशा लोकांपासून आपण लांब राहोत. तर धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. व अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुम्हाला काय वाटतं या स्टोरीबद्दल नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.